आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
माननीय शिवाजीदादांचं मी विधान ऐकलं, परंतु खरोखर पब्लिक डोमेनमध्ये जी माहिती आहे, आपण आपल्या कंपनीची वेबसाईट पुन्हा एकदा तपासून पहा. या वेबसाईटवर जे प्रोडक्ट आपण सप्लाय करता, आपल्या वेबसाईटवर जाऊन लेफ्ट साईडचा टॅब जर आपण टॅप केला तर त्याच्यामध्ये डिफेन्स येतं, डिफेन्सच्या खाली टर्नकी प्रोजेक्ट्स येतात. या टर्नकी प्रोजेक्ट्समध्ये आपणच आपल्या कंपनीची बढाई सांगत असताना जे टर्नकी प्रोजेक्ट सांगितलेत आणि आपण संसदेत विचारलेले जे प्रश्न आहेत याचा थेट संबंध जुळतो आणि हे मी पुराव्यानिशी आपल्याला दाखवले. आता आपल्याला शब्द फिरवायचा आहे, त्यामुळे आपण मला आव्हान दिलं होतं पुरावे दाखवा, आपण माघार घ्याल, परंतु आपण नेहमीप्रमाणे शब्द फिरवलाय आणि आपण जी आज रामलिंगाची खोटी शपथ घेतली आहे त्याचा मी निषेध करतो. परंतु आणखी कोणाकोणाची खोटी शपथ घ्यायची हे कृपया आपण आठवून ठेवा, कारण मी सुरुवातीलाही सांगितलं होतं हा फक्त ट्रेलर आहे, अजून अनेक गोष्टींच्या खुलासे अजून बाकी आहेत आणि हे खुलासे आपल्याला द्यावे लागतील, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेत 3 टर्म आपल्याला निवडून दिल्यानंतर त्या निवडून देण्याच्या त्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या मतांचा फायदा घेऊन आपण ज्या पदावर बसला त्या पदाचा आपण कशा कशासाठी वापर केलाय ते येत्या दिवसात तुम्हाला सगळं पुराव्यानिशी दाखवतो. उत्तर द्यायला मात्र तयार राहा, त्यावेळी सुद्धा खोटी शपथ घेऊन विषय टाळू नका.